Audio Jungle.
आज नांदेड उत्तर मतदारसंघातील बैठक, सदस्य नोंदणी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेत येणारे इलेक्शन या निमित्ताने नांदेड उत्तर मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली आहे. सांगायचं पर्याय म्हणजे मागच्या आभार प्रदर्शनमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब जनतेचा आभार मानण्यासाठी आलते. त्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्याची आम्ही बैठक आयोजित केली. त्या बैठकीला म्हणजे सदस्य नोंदणीसुद्धा वाढदिवसानिमित्ताने सर्व जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवायचा होता. ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला किती तारखेपासून, 24 9 तारखेपासून 15 दिवस असा उपक्रम होता आणि त्यांची आजपासून सुरुवात झालेली आहे. वाढदिवसानिमित्ताने सदस्य नोंदणी आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची ही बैठक, इलेक्शन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद हो, पंचायत समिती हो, महापालिकेचं इलेक्शन, नगरपालिकेचं इलेक्शन, नगरसेवकाचं इलेक्शन, असं बरेच काही इलेक्शन आहेत व सरपंच पदापासून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढवायचं आहे. त्यानिमित्ताने ही बैठक पक्ष भक्कम करण्यासाठी, पक्षाला ताकद देण्यासाठी, पक्षाची नोंदणी करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीला सर्व जिल्हा प्रमुख तसेच महिला जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, सर्व शिवसैनिक, ग्रामीण भागाचे सर्व शिवसैनिक आज या बैठकीला उपस्थित लावली. त्यानिमित्ताने ही बैठक आयोजित केली.
एकमेव मताने आपण सगळे 208 जागावर विजय मिळवला. नगर स्थानिक निवडणूक आल्यानंतरच असं का झालं?
कारण मागच्या इलेक्शनला 2019ला मी एकटा आमदार होतो शिवसेनेचा. आज 3 आमदार झाले आणि विधान परिषदचे 4, असे 4 आमदार आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत. आज मला सांगा, शिवसेनेची ताकद चांगली झालेली आहे या भागामध्ये आणि जसं त्याचा पक्ष वाढण्यासाठी हे काम करत असतात. आम्ही आमचा पक्षाचं वाढण्यासाठी, शिवसेना वाढण्यासाठी आम्ही काम करत आहे. आज शिवसेनेचे आमदार 4 आहे मी आणि चारीची आमची ताकद एवढी मोठी झालेली आहे की जिल्ह्यातसुद्धा जिल्हा परिषद तसेच महापालिका सत्ता आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे.